नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज नवीन व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ व्हिडिओ पाहण्याआधी लाईक सबस्क्राईब करा. आज शेतकऱ्यांसाठी नवीन जुगाड नवीन माहिती ह्याचा व्हिडिओ बनवणार आहे. आणखीन दुसरी बरीच माहिती देणार आहे. व्हिडिओ तुम्ही कुठेही क्लिक करू नका. आपण आज मसऱ्याकडे आलेलो आहे. आपण आज माळाला व्हिडिओ बनवत राहणार आहेत. इथून पुढं मसऱ्याकडे आल्यानंतर तुम्हाला माळाची माहिती देणार, आणखी नवीन नवीन माहिती देणार इकडली ह्यासाठीची आपल्या. आणि आमची माळाची सपत कशी आहे ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ज्या लोकांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब लाईक केली नसेल त्यांनी जरूर करा. आपल्याला सबस्क्राईबची आणि लाईकची गरज आहे व्हिडिओला चॅनलसाठी, त्यामुळं कुणीही सबस्क्राईब न करता राहू नये ही विनंती आहे सर्वांना. हे बघा, ही आपल्या म्हशी बघून घ्या. आज निवांत हिंडते त्या, ऊन पडलंय त्यामुळं सावलीला हिंडते त्या. काल मसऱ्याने लय दमवलं, काल शिरवाळा असल्यामुळं पाऊस येत असल्यामुळं मसरी लय फिरली काल, दमवलं. आणि नवीन दिवस असल्यामुळं, पहिला दिवस असल्यामुळं. हे बाई आपल्याकडचा कसा परिसर आहे, त्या साईडला गाय येते आपल्या. बघा हिरवं गार गवत कसं झाले नुसतं. त्या झाडाला आपली बॅग अडकवली, तुम्हाला दाखवतो. ही आपली बॅग आहे. ह्या साईडला बघा पक्ष्यांचा किती कालवा आहे, कोकाट्याचा. कोकाटे म्हणजे मका पाक खाते त्या, ती पक पक्षी असतो कोकाटे म्हणजे त्यांची त्याचीसुद्धा तुम्हाला माहिती देणार आहे मी थोडी. चला दाखव देतो माहिती. हे बघा, त्या काल मशीन लय दमवलं आपल्याला. लगेच काल आज लगेच मोठा लोणा दाव नवीन लावूनच तयार केली त्याला बंदोबस्त. काल मशीन लय आपल्याला दमवलं म्हणजे भयंकर. बघून घ्या किती झाडं हिरवीगार आहेत. ह्या बघा, ह्या साईडला मका पेरलेली आहे. ही मका कोकाटे लय खाते ते, त्यासाठी नवीन शेतकऱ्यांनी जुगाड आखलेला आहे. नवीन जुगाड ती तुम्हाला दाखवतो कसं आहे. मका ब उगवून आली का एक पंधरा दिवस मका जपा लागतो, नंतर कोकाट्या खाते द्या, खारोट्या खाते द्या आणि मका पातळ होती, नुकसान लय होती शेतकऱ्यांसाठी.
हे बघा, ही शेतकऱ्यांसाठी नवीन जुगाड आहे. ही वारा आलं आणि एका बात बाटल्या आदळल्या का आवाज येतोय, त्यामुळे ती खारुड्या कोकड्या मका खात नाही. त्या साईडला मका आहे. ही असं जुगाड केलेलं जुगाड केलेलं आहे. ही काय होतं, इथे ह्या झाडावर पक्षी येऊन बसतात आणि मका पाक खातात, त्यासाठी जुगाड असं केलेलं आहे. तुम्ही सुद्धा आहे ना अशाच बाटल्या बांधा, जागोजाग झाडं जरी असली ना तुमच्या बांधाला, म्हणजे काय होतं, पक्षी ह्या आवाजानं जवळ येत नाही पिकाजवळ. ही शेतकऱ्यांसाठी जुगाड आहे. हे बघा किती वारा सुटते आता. ही असा आवाज झाला का कोकाड्या खारुड्या पळून जातात लगेच. नाही तर काय होतं, ह्याच लिंबाच्या झाडावरती कोकाड्या बसतात आणि कोण नसलं का लगेच येऊन मका खातात. ही शेतकऱ्यांसाठी नवीन जुगाड आहे. हे बघा, ही किती झाडं हिरवीगार आहेत नुसती बोरीची. बघा ह्या साईडला समजा बोरी जात्या, बोरीला एक महिना टाईम आणखीन. नुसतं जंगल असले दाट. आज वातावरण पावसाचं व्हायला लागलेलं आहे. हे बघा, ही झाड हिंगणाच आहे, हिंगणाच, हिंगून म्हणते त्याला. पहिली माणसं आहे ना, ही येते ना, ही कपडे लावायची आणि कपडे धुवायची, म्हणजे साबण नव्हता वा. पहिली माणसं म्हणजे म्हणत होती की हिंगणान कापडं आम्ही धुवायचो आणि कपडे निघत होती चांगली. हे बघा, ही हिंगण, ही फोडायचं आणि असं कपड्याला चोळायचं आणि कपडे धुवायचे. बघा हे किती बोराटी झाडाला मोहर आलाय, किती मोठं झाड आहे. आणि ही निरगुडे आहेत, निरगुडे म्हणजे ह्याचा खराड बनवायचा पहिले लोटासाठी, जित्र्या खाली सोटा लोटायला, पुन्हा अंगण लोटायसाठी ह्याचा झाड बनवतो बघा. हे डाफ्यात हे लेंगुराचा निरगुड्याचा, ह्याला निरगुडे म्हणतात.
ह्या साईडला सीताफळ झाडले आहेत बा. ही पक्ष्यांनी बी खाऊन टाकलेले पडलेले बी. बघा सीताफळ किती आले. ही बिगरी लावता आली झाड आहे ते सीताफळाची. ह्या बाई सीताफळाची झाडं किती आहेत पाहून बघून घ्या. सीताफळासुद्धा आता आली बघा तोडायला. तीन तास तुम्हाला हिंडवणार आहे, पुन्हा येणार आहे बांधायला, त्यामुळे हिंडायचं का न हिंडायचं तुम्ही बघा. तीन तासापेक्षा जास्त वेळ नाही मला. तीन तासात हिंडायचं असलं हिंडा, नाही उपाशी राहावा सांगतोय आता. आता पावसाचं वातावरण व्हायला लागले बा आणि ऊन बी पडले कडक. चला मित्रांनो, आपला व्हिडिओ मी इथं थांबवत आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला सांगा.